आज ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आपल्या या मृदू व जलसंधारण विभागामध्ये हा जो एक मोठा परिवार आहे, याच्यामध्ये सहाशे एक नवीन अधिकारी सामील होत आहेत. मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो. ज्याचा उल्लेख या ठिकाणी झाला, दोन हजार बावीस मध्ये आम्ही हा निर्णय केला की राज्यामध्ये पंच्याहत्तर हजार रिक्त पदांवर आपण भरती प्रक्रिया राबवायची आणि ही सगळी भरती प्रक्रिया पारदर्शी पद्धतीनं राबवण्याकरता आम्ही टी सी एस आणि I B P S अशा दोन नामांकित संस्थांची नेमणूक केली. परीक्षा पारदर्शी पद्धतीनं झाल्या पाहिजेत याकरता अनेक नियम आपण तयार केले आणि त्यातून या सगळ्या परीक्षा आपण घेणं सुरू केलं. मला सांगताना आनंद वाटतो की जवळपास साठ लाख लोकांच्या परीक्षा विविध पदांकरता आपण घेतल्या, पण कुठेही पेपर फुटीची घटना झाली नाही. एखाद्या ठिकाणी कोणी जर गैरप्रकार करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर आपण कायदेशीर कारवाई केली, परीक्षा रद्द केली आणि नव्याने परीक्षा घेतली. त्यामुळे देशामध्ये महाराष्ट्र एकमेव राज्य असं आहे की ज्या राज्याने जवळपास साठ लाख तरुणांना पारदर्शी पद्धतीनं शासकीय नोकऱ्यांकरता त्या ठिकाणी परीक्षा देण्याची संधी उपलब्ध करून दिली. आणि आपण पंच्याहत्तर हजार ठरवलं होतं, पण आता हळूहळू सगळे आपण ज्यावेळेस नियुक्तीपत्र देऊ त्यावेळेस दीड लाख नियुक्त्या या महाराष्ट्र सरकारच्या वतीनं या ठिकाणी होत आहेत. एक प्रकारे हा देखील एक रेकॉर्ड आहे, कुठल्याही राज्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात नियुक्त्या होणं.